बेल आयकॉन दाबून ऑल सिलेक्ट करा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आपण बघूया ताज्या घडा.
सर्वप्रथम नवीन नाशिक सिडको अग्निशमन दलातर्फे व आमच्या संपूर्ण कर्मचाऱ्यांमार्फत व सिडकोवासियांना दीपावलीच्या व लक्ष्मीपूजनच्या हार्दिक शुभेच्छा. आपण जो दीपावलीचा सण हा वर्षातून एकदा खूप मोठ्या उत्साहात साजरा करतो, परंतु या उत्सवाला कुठे गालबोट लागू नये त्याकरिता आपण ज्यावेळेस सुट्टीच्या दिवशी घरातून बाहेर पडतो किंवा गावी जातो त्यावेळेस घरातील असलेले गॅस सिलेंडर, लाईटीचे स्विच तसेच घराच्या कड्या या व्यवस्थित बंद करून जावे, जेणेकरून एखादी अपार्य घटना किंवा काही दुर्घटना घडू नये याकरिता तुम्हाला आव्हान करण्यात येत आहे नाशिक महानगरपालिकेतर्फे. तरी सर्व लोकांना अशी विनंती आहे, जेव्हा आपण फटाके पण सुद्धा फोडतो त्यावेळेस फटाके फोडताना आपल्या जीवाची, डोळ्याची व इतर कपड्यांची आपण काळजी घेणे, जेणेकरून एखादा अपघात होणार नाही व आपण फटाके उडवताना सुरक्षितता बाळगा. समोरच्या व्यक्तीला किंवा समोरच्या पटांगणात कुठे गवत आहे, घास आहे, कपडे आहे, इतर आजूबाजूला आग लागा, आगीच्या दुर्घटना होणार नाही अशी आपण काळजी घ्यावी व आपण आपल्या जीवित व मालमत्तेची संरक्षण करावे. तसेच ज्या वेळेस आम्ही असा सण येतो त्यावेळेस आम्हाला सुट्टी नसते किंवा आम्ही तत्पर या सेवेसाठी कार्यरत राहतो. आम्हाला जो बी सण आला, जो बी कार्य आलं ते आम्ही तत्पर कार्य पाडत राहतो. तरी तुम्हाला बी अशी विनंती आहे, तुम्ही बी या सणाचा आनंद घेण्यासाठी व्यवस्थित व सुरक्षितता बाळगा, जेणेकरून कोणताही अपघात होणार नाही व काही होणार नाही. माझ्यामार्फत व आमच्या नवीन नाशिक सिडको अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांमार्फत नवीन नाशिक सिडको विभागातील नागरिकांना ही दिवाळी सुख समृद्धी व भरभराटीची जावो ही माझ्या कर्मचाऱ्यांमार्फत तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. आणि आपण सांगितलेल्या नियमाचं पालन करतील ही मला आशा आहे. तरी हे न्यूज न्यूजवर आम्ही काही ज्या बातम्या दिल्या किंवा जे दिले तर न्यूजवाल्यांचे बी आमचे आमच्यामार्फत त्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा व त्यांनी आमच्याकडून माहिती घेतली व आमच्यामार्फत आमच्या केंद्रावर येऊन आमच्यामार्फत माहिती घेतली त्यावर त्यांचे पण आभार. हे बोलून मी दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.